नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी आता एक नवीन योजना आलेली आहे, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल देखभाल योजना. या योजनेचे नाव आहे क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल देखभाल योजना. आता या योजनेमध्ये आता काय करायचं आहे तुम्हाला हे मी तुम्हाला सांगतो. फॉर्म कुठं भरायचा आहे त्यानंतर तर जाणून घेऊया या योजनेबद्दलची माहिती. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले बाल देखभाल योजना ही योजना महिला आणि बाल विकास विभागातर्फे राबवण्यात येत आहे आणि आता या योजनेसाठी एक नवीन अपडेट आलेली आहे. ते अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फॉर्म कुठे भरायचा हे सुद्धा सांगणार आहे. या योजनेतील लाभार्थ्यांना महिला आणि बाल विकास विभाग आयुक्तालय पुणे येथून डायरेक्ट DBTच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये त्यांना लाभ मिळतो आहे, लाभ दिला जात आहे. ही योजना लहान बाळांसाठी आहे, लहान लेकरांसाठी जी योजना आहे आणि त्यांचे संगोपन करण्यासाठी जी योजना आहे. आणि जे मुलं 10 वर्षाखालील आहेत आणि जे मुलं 10 वर्षाच्या वर आहेत यांच्यासाठी आता नवीन अपडेट आलेली आहे. तर 10 वर्षाचे खालील मुलं आहेत त्यांचे आधार कार्ड आता त्यांच्या माता-पिताचे जे संयुक्त खातं आहे त्या खात्याला लिंक करणं आवश्यक आहे. म्हणजे आता तिन्ही आधार कार्ड त्या खात्याला लिंक होणार, म्हणजे लेकराचं, त्यानंतर माता-पित्यांचं, अशा प्रकारचे हे लिंक करणं जरुरी आहे. लिंक केल्यानंतरच या योजनेचा लाभ त्यांना मिळणार आहे. त्यानंतर जे 10 वर्षावरील मुलं आहेत त्यांच्यासाठी आता अलग बँक खातं खोलावं लागणार आहे. त्यानंतर अलग बँक खातं खोलल्यानंतर त्याला त्यांचे स्वतःचे आधार कार्ड लिंक करावं लागणार आहे. स्वतंत्र आधार कार्ड त्यांचं ते लिंक करावं लागणार आहे. त्यानंतरच त्यांच्या खात्यामध्ये या योजनेचे पैसे DBTद्वारा टाकण्यात येणार आहेत. सर्व माता-पित्यांना याबद्दलच्या सूचना दिल्या गेल्या आहेत. लवकरात लवकर हे करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या बँक खात्याला आता तुमचे आधार कार्ड जोडणे आवश्यक आहे, म्हणजे DBT करून घेणं आवश्यक आहे. आता हा अर्ज कुठे करायचा तर बघा, तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्यातील जे महिला व बाल विकास अधिकारी असतात, जो विभाग असते महिला व बाल विकास विभाग, त्या जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्हाला तिथं जायचं आहे आणि हा अर्ज करायचा आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.